अमृता पुजारी कोण आहे? चला अमृता पुजारी कोल्हापूर, रेड कास्ट्यूम. वैष्णवी भालेराव, चला चालू कर मॅडम. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी यांचा सेमीफायनल मध्ये प्रवेश. चला Revati Pawar Sambhajinagar, Chhatrapati Sambhajinagar red costume, Bhagyashree fund Pune जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. चला पहलवान. रेवती पवार छत्रपती संभाजीनगर पहिला पुकार.
मेडिकल टीम ताबडतोब मॅट क्रमांक दोन वरती यायचंय.
रेवती पवार छत्रपती संभाजीनगर दुसरा पुकार. Chhatrapati Sambhajinagar team manager coach.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये गौरी धोटे अमरावती तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.